उमेदवार होते श्रीरंगप्पा बारणे आणि त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पूर्वीचे पण नंतर शिवसेनेत सामील झालेले पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजय वाघेरे पाटील होते त्या निवडणुकीत काय परिस्थिती राहिली अगदी संजय वाघेरांना चार पाच हजार मतांच्या आघडलं पण नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी माहिती होती माहितीच्या विरोधात हे जे काही सगळं घडले आता सगळं मी ते आता खोलत मला जायचं नाही परत ना पण ना बापूसाहेब साहेब बेगडेंनी अपक्ष उमेदवारी लढवल्यानंतर आमदार सुनील शेळके एक लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आले मग प्रत्येक निवडणुकीची गणिते वेगळी आहेत उमेदवार वाहून वेगळे विषय आहेत प्रत्येक निवडणुकीचे संदर्भ वेगळे आहेत मुद्दे वेगळे आहेत त्यामुळं मला असं वाटतं की येणाऱ्या या, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये परिस्थिती वेगळी असेल याचा निश्चितपणाने हे जे सगळे कार्यकर्ते भाजपमध्ये आलेत याचा निश्चित भाजपाला फायदा होईल <Sanskrit> तात्या विद्यमान आमदारांनी सांगितलं की ते ठामपणे सांगतात की एकीकडे माहिती म्हणून आपण सगळेजण काम करतोय पण त्यांनी त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला गेला तर ते ठामपणे सांगतात की आमचे एवढे उमेदवार नक्कीच निवडून येतील तर त्याबरोबर तुम्हाला काय वाटतं नाही असं आहे की आमदार मोठे ज्योतिषी आहेत ज्योतिषशास्त्र त्यांना काय अभ्यास केला का मधल्या काळात मला माहित नाही पण हे असे ज्योतिषी जर सांगत असतील तर मग त्यांनी एक दोन तरी जागा कशाला सोडतायत सगळ्याच घेऊन टाकाव्यात ना मला असं वाटतं की घोडे मैदान जवळ आहे काय परिस्थिती निर्माण होईल अजून आरक्षण नाही कोणत्या वॉर्डात काय आरक्षण आहे काय विषय आहे हे आधीच आपले टिमके मारतायत आमचं फ सोडलं हे दिलं त्याला दिलं काय चाललं आम्हाला काय समजायला तयार नाही आणि असे ज्योतिषाच्या गप्पा मारून होत नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काय आम्हाला सांभाळत त्याच्यामध्ये चित्रकले विरोधात काम केलं हे स्वतः बारणे आपण पण जागितलेलं आहे त्याच्यामुळं बारणे आप्पांचा विजय झाला हा आमचा विजय आहे दुसरी जी निवडणूक झाली या निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्ष पराभूत झालेला नाही माहिती असल्याने आता जे माहितीचे उमेदवार म्हणून सुनील शेळके होते त्यांच्याबरोबर आमची काही भाजपमधली मंडळी गेलीत अपक्ष उमेदवाराचा जरूर त्यांनी पराभव केला असेल आम्ही अपक्ष उमेदवाराचं काम केलं आणि छातीपोप्पाने सांगतोय पण याचा अर्थ भारतीय जनता पक्षाच्या ठिकाणी पराभूत झालेला आहे ज्यावेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही कमळचिन्ह घेऊन होतो त्यावेळेला भाजपला मानणारा सर्व मतदार भाजपचा कार्यकर्ता भाजपचा पदाधिकारी आणि निश्चितपणाने ताकदीनं कमळाचं काम करील आणि त्यावेळेला मात्र भारतीय जनता पक्ष विजय होईल असं मला वाटतं नगर बीजेपीचा उमेदवार जाहीर केला त्यावेळेस त्यांच्या भाषणामध्ये त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नाही असं आहे की आमदारांनी या ठिकाणी संतोष लाभडे पाटील जे आमचे भाजपचे माजी शहराध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसाचा औचित्य जाऊ आपण एखाद्या वाढदिवसाला गेलो की त्याच्या फेवरमध्ये काहीतरी बोललेलं बरं असतं असं नेते मंडळीचा एक स्वभाव आहे संतोष दावडी पाटलांना नगराध्यक्षपदाला जर उमेदवारी दिली तर मग आम्ही पाठीमध्ये वगैरे वगैरे त्यांनी काहीतरी त्यावेळेला वार्ता केल्या मला सांगा आज पहिल्यांदा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील असा विषय आहे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणखी जे जिल्हा परिषदेचे गट किंवा पंचायत समितीचे जे गण आहेत याच्यामधलं अद्याप आरक्षण जाहीर झालेलं नाही नगरपालिकेची वॉर्ड रचना झालेली आहे पण त्याच्यामध्ये नगराध्यक्षपदाचं आरक्षण अद्याप जाहीर नाही किंवा नगर वॉर्डात पण काय आरक्षण आहे अद्याप जाहीर नाही आहे त्यामुळं काय आरक्षण येणार कदाचित तळेगाव नगरपालिकेमध्ये एस सीचं पण आरक्षण येऊ शकतं ओपनही येऊ शकतं मी काय आमदारांसारखं ज्योतिषी नाही आहे त्यामुळं काय आरक्षण येईल मला आज माहीत नाही त्यामुळं त्यांनी असं परस्पर उमेदवार काय म्हणतात त्याला ते एक संवंग लोकप्रियता मिळवण्याचा एक प्रकार आहे तो त्यांना जमतो त्यामुळे घेतला असेल पण अशा या गप्पांना काय अर्थ आहे का अजून सगळं झाल्यानंतर त्या संदर्भात आपल्याला चर्चा करता येईल पुढे जाते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संभ्रमात आहे किंवा आमदार सुनील युतीचा प्रस्ताव टाकता भाजपकडनं अशी काही प्रतिक्रिया येत नाही युती म्हणाय जिल्हा परिषद कारण तो ग्रामीण भाग आहे शहराच्या राजकारण आणि ग्रामीण भागाचं राजकारण वेगळं आहे तर नेमकं युती होईल ना का नाही होईल याबाबत तालुक्याची किंवा भारतीय जनता पार्टीच्या स्पष्ट भूमिका आहे का तालुक्याच्या बाबतीत चांगला प्रश्न विचारला तुम्ही युतीच्या बाबतीत जी काही संभ्रमावस्था आता तालुक्यामध्ये दिसती राज्यात महायुतीचं सरकार आहे महायुती म्हणून काय निर्णय त्या ठिकाणी होणार हे अद्याप ठरलेलं नाही कोणत्याही पक्षाने आपली भूमिका जाहीर केलेली नाही आजच ते जर तुम्ही एक स्टेटमेंट वाचलं असेल प्रफुल्ल पटेलांचं जे राष्ट्रवादी काँग्रेसचे ने नेते आहेत त्यांनी सांगितलं मुंबई वगळता प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोकळी काय तिथली तिथली स्थानिक पातळी बघून युती करा असं त्यांनी एक मत व्यक्त केल्याचं मी आज ऐकलेलं भारतीय जनता पक्षाकडून देखील अद्याप कसल्या कसल्याही सूचना आलेल्या नाहीत पण जर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं की आपल्याला युती करावी लागेल युती तुम्ही करा तर मात्र परिस्थिती कदाचित वेगळी असेल पण तालुक्यामध्ये आता जे सगळं स्वयंघोषितपणाने जे चालले मला सांगा मावळ विधानसभेत जर युती झाली तर ही फक्त तळेगाव नगरपालिकेपूर्ती फारित राहील का किंवा लोणवड राहील का आज आमदारांनी त्यांचे इथले जे शहराध्यक्ष सुरेश बहुधोत्रे यांच्यामार्फत आमच्या अध्यक्षाला एक पत्र लिहिलं की आपण तळेगावमध्ये युती करायची आहे तर ते त्याच्या संदर्भात आपण चर्चा करावी मी मगाशीच सांगितलं की ते ग्रामीण बघा म्हैस बाजारात आणि तिचं बाहेर म्हैस पाण्यात आणि तिचं मोल बाहेर लावण्याचा विषय तसा प्रकारचा विषय आहे अजून आरक्षणच जाहीर नाहीत आणि तळेगावला पत्र दिले तळेगावशी युती करायची तळेगावात युती करायची अशा पद्धतीचा प्रस्ताव देत आहे भारतीय जनता पक्ष मला असं की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून की आमच्या पक्षाचे कार्यकर्ते लोणावळ्यात आहेत वडगावात आहेत तळेगावात आहेत देवरोडला आहेत तसे ग्रामीण भागातही मोठ्या पद्धत प्रमाणात आहेत मग युती झाली तर तळेगावात युतीची बोलणी करायची तळेगावात युती करायची आणि लोणावळा ग्रामीणमधल्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगायचं की हां आम्ही सगळे तळेगावातले आहोत मग आम्ही युती करतो आमचं आमचं चांगलं सेट करून घेतो आणि तुम्ही लढाई करा असं होऊ शकतं का हे सर्व लोकांमध्ये हा संभ्रम जाणीवपूर्वक पत्र देण्याचं काम काही मंडळी करताय की आम्ही ते युतीला तयार आहोत युतीला तयार आहात तर मग तुम्ही फक्त तळेगावातच पत्र देताय तुम्ही द्या ना जाहीर पत्रे सांगा की मावळ विधानसभेत युती करू मग तशा पद्धतीने आमच्या लोकांशी आम्हाला चर्चा करता येईल आमच्या नेत्यांना ने सांगावं लागेल आमची कोर कमिटी असेल काही त्यात ती बघण्यासंदर्भातला निर्णय पण या अशा पद्धतीने फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था करायची की बघा मी युतीला तयार आहे हेच माझं हरकत नाही हे डुप्लिकेट गेम आहे म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये सोहळावर भाजपचे सर्व कार्यकर्ते किंवा पदाधिकारी नगरपालिका आणि ग्रामीण भागाच्या जिल्हा परिषद समितीला कमळाच्या चिन्हावर लढते काय सांगा शंभर टक्के आमची तयारी तशीच आहे कमळ चिन्हावरती सगळ्या निवडणुका लढवाव्यात असाच आमचा आज तर आमची तयारी चालू झालेली आहे आम्ही पंचायत जिल्हा परिषदेत कामकाज देखील चालू केलं नगरपालिकेत आमचं कामकाज चालू झालेलं आहे शेवटी युती होईल न होईल हा पुढचा भाग आहे पण जसे ते शेतकरी पावसाची वाट न बघता आपली मशागतीची पेरणीची कामं करून ठेवित असतो पाऊस पडेल तशा पद्धतीने उद्या युती नाही होईल ना होईल हा पुढचा प्रश्न आहे पण उद्या नाही झाली म्हणून मला आम्ही इलेवन आव्हरला गडबड करायला जाणार नाही आमच्या भाजपाची सोमवाराची संपूर्ण तयारी आमची झालेली आहे तयारी आम्ही केलेली आहोत आम्ही वरिष्ठांच्या आदेशाची वाट पाहतो समविचार पक्षाशी काही चर्चा आहे का नाही अद्याप श्रमविचारी पक्षांशी चर्चा झालेली नाही मला वाटतं की यापूर्वी आमची जी शिवसेना आहे शिंदे साहेबांची बाळासाहेबांच्या विचाराने काम करणारी जी शिवसेना आहे ती साहेबांची ही शिवसेना आणि आर पी आय यापूर्वी आम्ही अनेक निवडणुकांमध्ये एकत्र काम केलेलं त्यामुळे यांनी या घटक पक्षांशी आमच्या नेत्यांशी बोलण्याची तयारी झालेली आहे आम्ही तशी कोर्टी आमची ठरवलेली आहे ती लवकरच या आरक्षणाच्या आजूबाजूला या दोन्ही पक्षांशी चर्चा करते अजून एक प्रश्न पक्षाचे उच्चार तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदा पाटील ते एका मुलाखतीमध्ये म्हणत होते की राष्ट्रवादीचे जे काही पदाधिकारी आहेत आमदार आहेत किंवा त्यांचे जे महत्वाचे राज्य पातळीवरचे पदाधिकारी पा आहेत त्यांच्यावर जे काही गुन्हे वगैरे दाखल झाले आहेत त्या संदर्भामध्ये आता आम्ही ती सगळी पूर्णपणे उकल करून परत पुन्हा कोर्टात जाण आहोत त्या सगळ्या विरोधामध्ये दाद मागणार आहोत की यांना शिक्षा करा किंवा यांना आतमध्ये टाका तशाच प्रकारच्या काही प्रकरण माहोलमध्ये घालतायत अनेकांच्या जमिनी गाठल्या जात आहेत किंवा अनेक ठिकाणी पोलीस स्टेशन आता दाखल होत आहेत भाजपच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत अन्याय होतोय किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीत खूप या गोष्टी घडत तर मावळमध्ये तुमचं असं काय आहे का नियोजन कि राज्य सरकारचा आधार घ्यायचा तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहात त्या अनुषंगाने असं काय करणार आहात का मावळमध्ये पण निश्चित पगार असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस मधले जे काही आता आम्ही वेगळी भूमिका घेण्याचा विषय काय मागच्या पाच सहा वर्षामध्ये आमदार तिकडे गेल्यानंतर ज्या सुळ भावने काम करताय भाजप मी संपवून टाकेन असे त्यांचं जे काही वक्तव्य होते तशा पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे अहो मागच्या पाच वर्षामध्ये आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी किती भोगावं लागलं तुम्ही बघितलं आमच्या कार्यकर्त्यांच्या ते आरक्षण टाकणे आता मी त्याच्या नावात फरत जातले ते चार वेळा मी माझं बोलून झालेलं आहे आमच्या कार्यकर्त्यांनी जर कुठे व्यवसाय केला असेल आणि त्या ठिकाणी शासकीय जमिनीतून जाणारा रस्ता असेल तर तो उखडणे त्याच्यानंतर आमच्या कार्यकर्त्याचे कुठे टपरी असतील तो जर व्यवसाय करत असेल तर त्याच्या टपऱ्या उचलून देणे आमच्या कार्यकर्त्यांच्या महसूलामध्ये तहसीलदार असतील किंवा प्रांत असतील यांच्याकडे जर समजा काही केस चालू असतील तर जाणीवपूर्वक त्याच्या दबाव टाकून आमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात निकाल द्यायला घ्यायला हा जो त्रास काही मागच्या पाच सहा वर्षात झालेला आहे ना त्याच्यामुळे निश्चितपणाने खतखत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनात आहे या कायद्याच्या विचारात बदल होऊ शकतो तो पार्टी बदलू शकतो यापूर्वी झालाय ना आदरणीय कृष्णावर भेटे साहेबांनी भारतीय जनता पक्ष जनसंघ सोडून जन भारतीय जनता पक्ष नव्हता जनसंघ होता जनसंघ सोडून ते काँग्रेसमध्ये गेली ते काँग्रेसमधून आमदार झाली पण म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असं काटा काटला ऐकवत नाही उलट साहेबांनी अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन अनेक शैक्षणिक संस्था चालवल्या त्याचं उदाहरण आहे नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ आहे इंद्रायणी विद्या मंदिर आहे या संस्थांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन साहेबांनी काम केलं याला म्हणतात सर्वांना बरोबर घेऊन तालुक्याचा विकास केला आज काय परिस्थिती येत आणमध्ये आज फक्त याला टोकर त्याला टोकर याला प्रॉब्लेममध्ये आण आज तर सगळ्या अशी मंडळी नेमलीत की या पोलीस स्टेशनचा हाकाम बघेल त्या तहसीलदाराचं हाकाम बघेल आणि मग ती सगळी सेटलमेंट आणि ही सगळी कमिशन खोरं मंडळी त्या ठिकाणी ने कोणी नेमलेली ने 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 मला आता लगेच या सगळ्या खोलात जायचं नाही पण तुम्ही जो हा प्रश्न विचारला आहे तर उद्या वेगळं लढण्याची वेळ आली तर निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी मी आम्ही तुमच्या पुढे सविस्तरपणाने मानतो आता मी सांगताय की इकडे महायुतीचा धर्म इथे या ठिकाणी पाळला भारतीय जनता पक्षाचा आधार घेऊन आमदार सुनील शेळके महायुतीतून उमेदवारी घेतली होती त्यांनी आणि आमदारही झाले परंतु आत्ता असं चित्र दिसते की तालुक्यामध्ये तालुक्याचं राजकारण जर म्हटलं तर शेळके विरुद्ध वे वेगळे असं काही सु दिसते ते मानत असतील तर मला माहिती नाही आमचा लढा हा तसा वैचारिक राष्ट्रवादी काँग्रेसशीच होता पण राष्ट्रवादी काँग्रेस का अजित पवार तर वरती जुळून घेतले पण आमदार शेळके यांची जी वागण्याची पद्धत आहे किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना ट्रीट करण्याची जी पद्धत आहे तिच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि म्हणून त्यांची जे काम करण्याची पद्धत ती आम्हाला पटत नाही त्याच्यामुळे आम्ही त्याच्यापासून लांब राहतोय तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील नगरपालिकेच्या निवडणुका असतील आता असं चित्र झालंय की राजकारण तालुक्याचं राजकारण म्हटलं तर सुनील शेळके हे म्हणन तसंच नाही अशातला भाग नाही आहे मायुती म्हणून ते निवडून आल्यानंतर मायुतीचं सरकार आहे तेही माहितीचे घटक आहेत म्हणून आम्ही देखील फार त्रासदायक भूमिका न घेता प्रत्येक वेळ त्यांच्या विरोधात भूमिका न घेता आम्ही सुद्धा शांत राहिलोच ना आम्ही देखील आम्हाला देखील वरिष्ठांकडून काही सूचना झाल्या असतील त्यामुळे आम्ही देखील त्यांना सरकारी किंवा त्यांच्यावरती विरोधात न जाणे हीच भूमिका ठेवली पण तुम्ही काय करताय आज तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सरपंचांना दमदा करताय तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दाबण्याचं काम करताय आणि मग हे सगळं असं असेल आणि येणाऱ्या निवडणुका जर आम्हाला वेगळ्या लढायच्या असतील असे संकेत जर असतील तर मग आम्हाला आमचं काम केलं पाहिजे काही यांना नाही आता असं आहे की त्या गौंजे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक प्रलंबित आहे आता त्याच्या संदर्भात काही कार्यकर्ते कलेक्टरकडे तक्रारी गेले त्याच्यामुळे तिथल्या सरपंचानी ती काही लावलेली नाही निवडणूक मग त्याला त्या सरपंचाला फोन करून दाखवले तुला लावायचं का नाही तुला एवढा पाठीशी घातलं आहे ही जी काही भाषा आहे या आमदाराला शोभत नाही आणि त्याच्यामुळं अशाच पद्धतीने तुम्हाला सांगतो विहेरगाव ग्रामपंचायत जी विहेरगावला एक वेळा देवीचं मोठं ठाणे सगळ्या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी लोकं भाविक येत आहेत अस त्या ठिकाणच्या सरपंच पदाचा विषय कसा पेंडिंग आहे सात सदस्य एका बाजूला आहेत दोन सदस्य दुसऱ्या बाजूला आहेत काय निर्णय झाला गुप्त मतदान पद्धतीने मतदान त्या ठिकाणी घेतलं कशा पेट्या बाहेर गेल्या त्या पुन्हा आतमध्ये आल्या वेगळं तयार झालं सात जण मानतात आम्ही एका बाजूला आहोत दोन जण एका बाजूला आहेत याच्या संदर्भात कलेक्टरकडे तक्रार चालू आहे चार महिने त्या ठिकाणी पालकमंत्र्यांचं वजन वापरून ती तार खाला तिथं कामकाज अहो पाच सहा महिने झाले त्या वेरगावमध्ये ये भाविक येत आहेत कत्र्याचं ढीग लागले तिथल्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना पगार नाहीत ते आमदारांना दिसत नाही वेरगाव ग्रामपंचायत तालुक्याच्या बाहेर हे असे जे काही जाणीवपूर्वक खेळ करण्याचा विषय चाललाय ना त्याच्या मागचं मुख्य कारण नंतर तुम्हाला काहीतरी सांगेल पण हे अशा पद्धतीचं कुटील राजकारण किंवा कुटील डाव जे चाललेत ना हे आम्हाला आवडत नाही आता अनेक ग्रामपंचायत आहे तिथले जे उपजिल्हा रुग्णालय जे आहे ते उपजिल्हा परंतु त्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा सुविधा दिल्या जात नाही नेमकं काय याच्यावरती काय म्हणणार तुम्हाला माहिती का काय रुग्णालय हे पुरेसा स्टाफ उपजिल्हा रुग्णालय आहे उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी मागच्या वेळेला त्याचं उद्घाटन निवडणुकीला फायदा व्हावा म्हणून घाई घाई गडबडी दुरकून घेतलं आजी आणलं खेत कापली किती महिने गेले त्याच्यानंतर किती महिने गेले आज त्या रुग्णालयामध्ये तुम्ही जाऊन बघा पूर्ण सुविधा तिथं आहेत का पूर्ण स्टाफ तिथं आहे का फक्त मी केलंय ती इमारत माझी सोय द्यायची आणि सुविधा नाही द्यायच्या म्हणजे नळ द्यायचा जोडून पण नळाला पाणी येणार नसेल तर त्याचा काय फायदा आहे सोयी सुविधाचा काय विषय मग तसंच रुग्णालयाचं आहे इमारत छान छान अरे पण त्या इमारतीत जर तुम्हाला पेशंट्स हे सांगत सगळ्या तालुक्याला फ्री उपचार देऊ आमकं करू फल करू आहे का तिथं डॉक्टर आहे ऐका नर्स आहेत हाऊसकीपिंगला टीम आहे काय नाहीये आत्ता तिथं डायलिसिसची दोन तीन युनिट कोणीतरी लावली आणि त्याच्यावरती डायलिसिसचं काम चालू अशी माझी माहिती मला मी जर चुकत असेल तर दुरुस्त आहे त्याला काय केले त्याचं काय म्हणजे तुम्ही काय फक्त विकासाचा करता जी विकास अग दोन पाच लाखाचा कुठंतरी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड तुम्ही करणार त्याच्यावरती तुमच्या नावाचा मोठा कामापेक्षा मोठा बोर्ड लावणार आणि लोकांना दाखवणार की किती का सम्राट आमदार पगारी ठेवलेत ते सोशल मीडियावरती टाकणार तुम्ही एक पोस्ट करू द्या ज्यानं केला त्याच्या खाली फक्त कमेंट वाचा तीच तीस मंडळी दिसतील आणि प्रत्येक तीन कमेंटनंतर चौथी कमेंट तीच असती सम्राट दमदार शानदार ठेवून एक बागुर्भाव उभा करण्याचं काम विकासाचं चाललेलं आहे आज तालुक्यातली काय परिस्थिती हो खरं म्हणजे मला आज या विषयात तुम्ही आता अचानक पंधरा प्रश्न केलाय पण आपला हा जो टोल नाका आहे काय टोल नाक्यावरती ट्रॅफिकचं काय परिस्थिती हो तास भर माणूस जाऊ शकत नाही आज इतक्या ओढ परिस्थिती झाली आज या तळेगाव चाकण रोडची काय परिस्थिती आहे हेच आमदार बाळा वेगळे असताना तुम्ही यांच्या नावानेच खबर भोट दि ना त्यावेळेला आमदार बाळाविणने काम नाही केलं काम नाही केलं त्याच्यावरती मते मिळवली मग सहा वर्षात तुमच्याकडून का सुटला नाही याचं उत्तर देणार आहे का नाही उड्डाण पूल बाळाविंच्या नावाने कामशेत उड्डाण पुला तिकडे ओरडताय तुम्ही त्या उड्डाणपूल आमक झाला फलकड झाला पण तो किमान आता तिकडे वापरात तरी आलाय आज तालुक्यामध्ये सेंट्रल चौक देऊळ सोमटण्या फाटाच्या त्या ठिकाणी उड्डाणपूल पाहिजे लिंब फाट्यावरती पाहिजे त्या ठिकाणी वडगाव फाट्यावरती पाहिजे तो चौक मोठा झालाय जांभूळ फाट्यावरती पाहिजे त्या ठिकाणी आहे एक उड्डाणपोलाचा प्रस्ताव दिलाय की बाबा इथे ट्रॅफिक कमी करण्याकरता इथली संख्या कमी कर अहो मृत पडतायत माणसं ऍक्सिडेंट होत आहेत कामाला जायला व्यवसायाला सगळ्या बाबतीत उशीर होतोय काय केलं तुम्ही के का टोल नाक्याच्या संदर्भात प्रश्न आहे लोक ओरडत आहेत स्थानिकांकडून टोल घेतला वा जातोय किशोर भाऊ आवार यांनी ज्यावेळेला आंदोलन केलं त्यावेळेला सर्व पक्षीय कार्यकर्ते सामील झाले फक्त युगो आमदार सुनील शेळके त्या उपोषणाच्या विषयात किंवा त्या आंदोलनात आले नाही का तुमच्या तालुक्याचा प्रश्न आहे तुम्ही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे मग नंतर किशोर भोंशी दुर्दैवानी त्याचं निलंबन मग त्याच्यानंतर तुम्ही आत्ता या आता झालेल्या हिवाळी अधिवेशनावर तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला प्रश्न उपस्थित करणारे काही चमकू आमदार असतात त्यापैकी एक येईल ह्यांनी प्रश्न उपस्थित केला की आमच्या सोमटण्या फाटीचा त्या एवढा अंतर बसत नाही तो टोल नाका बे काय रे यांनी प्रश्न विचारला हा प्रश्न एम एस आर डी विचारला एम एस आर डी मिनिस्टर होते एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री उत्तर दिले दादा भुसे <laughs> त्यांनी सांगितलं की नाही तर पोल नाका तर पूर्वीचाच असल्यामुळं अरे पण तुमचं ज्या वेळेला आता अमेंडमेंट झाली त्या कायद्याची किंवा त्या कराराची त्यावेळेला हे साठ किलोमीटरचं अंतर नव्हतं तुम्ही तो उपप्रश्न विचारला नाही विचारला तुम्ही फक्त प्रश्न विचारल्याच तर आम्ही का करून टाकलं सगळीकडून सुनील शुल्केंनी बघा कसा प्रश्न हाताळला उच उचलला प्रश्न उचलणं आणि प्रश्नाची सोडवणूक करणं याच्यात फरक आहे प्रश्न जर उचलला तर त्याचं उत्तर आलं पाहिजे प्रश्न उचलला तर त्याचं सोल्युशन निघालं पाहिजे पण केवळ प्रश्न उपस्थित करणे म्हणजे जर विकास कोणी समजत असेल तर त्यांचा लागला असे अनेक प्रश्न आहेत मी आज हे घेणार नाही पण आम्हाला अनेक या विकासाची कोण कोणच करायची पंचनामाच करायचा विकासाचा लवकरच तो केला जाईल एका शब्दात एक शेवटचा प्रश्न असा येतो हे आमदार सुनील शेळकेचे किंवा गोवनराव इकडे थांबले प्रवेश करताना ते माझे आहे पक्षाचे निष्ठेने तुमच्याकडनं भाजपकडनं काही कार्यकर्ते नारा नाराज झालेत किंवा नाराज आहेत किंवा माहिती म्हणून आमदार सुनील सेक्टमार्फत किंवा माहितीवर थांबतात अशा था। कार्यकर्त्यांना तुम्ही जवळ करण्यासाठी किंवा त्यांच्याशी काही तुमच्या चर्चा आहेत का आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती आहे किंवा महानगरपालिकेमध्ये या सगळं तुम्हाला काही वेगळं तुम्ही मंडळा होते पण असं आहे की आत्ताचे जे कार्यकर्ते आहेत भाजपचे आमदारांबरोबर काही काम करणारे आहेत नाही म्हणत नाही मी पण हे महायुती म्हणून येत महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली हे बाकीचे घटक पक्ष आहेत आणि म्हणून ती मंडळी त्या ठिकाणी आहेत मला असं वाटतं की ही मंडळी तत्वाने बांधलेली आहेत ज्या वेळेला कमळचिन्ह आमचा पक्ष वेगळा असेल त्यावेळेला निश्चितपणे ही सगळी मंडळी आमच्याबरोबर असतील दरम्यानच्या काळात काहींना गैरसमज असतील काहींचा आमच्याविषयी दुमत असेल असं मी म्हणत नाही की आम्ही फार सगळे सेफ आहोत मग आम्ही करतो ते सगळे आमच्यावरही काही नाराज असतील ना आम्ही त्यांच्याशी चर्चा करू त्यांच्याबरोबर बोलू आणि आम्हाला खात्री आमचा जो कार्यकर्ता हा विचारांशी बांधलेला असलेला कार्यकर्ता आहे आमदारांसारखे आर्थिक पद्धतीने आम्ही लाचारी काम केलेले कार्यकर्ते आमच्याकडं नाहीत त्यामुळं आम्ही चर्चा केल्यानंतर निश्चितपणाने सगळे भाजपचे कार्यकर्ते तुम्हाला चिन्हाबरोबर आलेले दिसतील भाजपा किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणेश ताते भिडे त्यांनी पत्रकारांशी मनमोकळेपणाने संवाद साधला आणि पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली ती उत्तर देताना ते आश्रय दे म्हणाले की आगामी काळामध्ये मावळ तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही कमळ या चिन्हावर लिहिण्या लढण्याचा निर्धार केलाय आणि आमच्या पक्षामधील जे जे कार्यकर्ते पदाधिकारी नाराज असतील यांना कुणालाही राष्ट्रवादी जाऊ देणार नाही सर्वांना एकत्रित ठेवून आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आगामी निवडणुकीसाठी तयार आहोत अशा प्रकारे त्यांनी सांगितले आणि त्याचबरोबर महायुतीचा जर काही निर्णय झाला तर त्यासाठी आपण अनुकूल आहोत असेही गणेश बेगडे यांनी भूमिका घेतली आहे या वार्तालापामध्ये आपण इथेच थांबूया धन्यवाद